नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी पौष्टिक असे मऊ लुसलुशीत मोड आलेल्या मुगाचे आप्पे बनवूया. आज आपण अगदी झटपट असा 5 ते 10 मिनिटात तयार होणारा मोड आलेल्या मुगाचा नाश्ता बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि एक वाटीच रवा घेतलेला आणि एका वाटीला कमी पाऊण वाटी असं दही घेतलेलं. तर आता सुरुवातीला आपण हे मिक्सरला बारीक करूया. आणि याच्यात आपल्याला एक हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीवर कमी जास्त करायचं, पण एक मिरची एवढ्यासाठी बस होते. 7 ते 8 अशा लसूण काड्या आणि थोडंसं आलं, एक चमचा जिरे आणि आता आपण घालू याच्यात दही. आणि दही घातल्यानंतर जेवढं दही घेतलं तेवढंच आपण पाणी घालूया आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता अगदी बारीक असं मिक्सरला वाटून घेऊया. तर हे पहा, अगदी बारीक असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. चमच्याच्या सहाय्यानं असं सगळं याचं मिश्रण काढून घ्यायचं, कारण याच्यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात आता घालायचं नाही. तेवढं प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं. आता मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यात घालण्यासाठी पहा आपल्याला कोथिंबीर, एक हिरवी मिरची, एक छोटा कांदा बारीक चिरलेला आणि एक टोमॅटो. तर आता हे सगळं आपण याच्यात घालूया. पाव चमचा हळद घालूया आणि पिठाच्या प्रमाणावर मीठ घालायचं. मीठ शेवटी घालायचं म्हणजे आपल्याला सगळ्या पिठाचा अंदाज येतो. आणि याच्यात मी अगदी पाव चमचा असा खायचा सोडा घालणार आहे. तुम्हाला घालायचं नसेल तर स्किप केला तरीही चालेल. आणि आता हे मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. तर हे आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायची गरज लागत नाही, लगेच लगेच आपण याचा नाश्ता बनवू शकतो. तर आता आपण याचा नाश्ता लगेच बनवून घेऊया. तर इथे मी नाश्ता बनवण्यासाठी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. तर याचे आपण अगदी पौष्टिक असे आप्पे बनवूया. तर याला मी आता थोडं थोडं असं तेल लावून घेते. आता आप्पे पात्राला तेल लावून झालेलं आहे. तर अगदी पीठ आता आपण असं थोडं थोडं याच्यात घालूया. तर हे मोठा गॅस असताना पीठ घालायचं नाही, मंद गॅसवर घालायचं, नंतर मग मध्यम गॅस करायचा.
आता आप्पे घालून झालेले आहेत, तर आता आपण याला 1 ते 2 मिनिट झाकून ठेवूया, कारण आपल्याला हे मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत मस्त भाजतात. तर 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि मस्तपैकी पहा आप्पे आपले छान असे फुललेले आहेत. तर आता आपण याला आधी आपण सुरुवातीला मधले घातलेले, त्यामुळं मधले असे पलटी करून घेऊया. अगदी सहज असे निघतात. तर आप्पे सगळे पलटी करून घेतलेले आहेत. ह्या वेळेला तुम्हाला जर थोडंसं तेल वगैरे घालायचं असेल तर घाला, पण मी सुरुवातीला थोडं जास्त घातलं होतं त्याच्यामुळं आता गरज नाही. तर आता आपण याला परत 1 ते 2 मिनिट मस्त दुसऱ्याही अंगानं परतून घेऊया. तर 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि आप्पे शिजलेत का कसे पाहूया. तर हे पहा मस्त अगदी दुसऱ्याही अंगानं मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आप्पे आपले काढून घेऊया. तर हे पहा आप्पे आपले सगळे तयार करून झालेले आहेत. अगदी खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत असे तयार होतात. आणि याच्यासोबत आमच्या घरात मुलांना चटणी वगैरे काही लागत नाही, तर हे असेच खूप छान लागतात. तर आता आपले आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. आणि मोड आलेल्या मुगाच्या आप्प्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.